वाव, एक चमचा तूप आणि त्याच्यावरती ही हिरवी चटणी आणि ही तडकेवाली इडली, एकदम बेस्ट कॉम्बिनेशन. तर आज या रेसिपीमध्ये आपण बघणार आहोत अशीच मस्त मस्त इडली, ती पण अगदी इन्स्टंटमध्ये 15 मिनिटात तुम्ही ही अशी सॉफ्ट इडली बनवू शकता. बघा कशी आतून मस्त जाळीदार सॉफ्ट लुसलुसीत, एकदम लुसलुसीत आणि बँगलोरची ही स्पेशल मसालेदार आणि चटकदार इडली. तर रेसिपी न स्किप करता बघा, आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. त्याच्यासाठी आपल्याला घ्यायचा आहे एक वाटी रवा. रवा मोठाच घ्यायचा असेल तर तुमच्याकडे बारीक रवा घेऊ नका, मोठ्या रव्याने काय इडली छान अशी जाळीदार जास्त आणि सॉफ्ट बनते. तर बारीक तुम्ही घेतला तर तेवढी पाहिजे तशी तुम्हाला बनणार नाही आहे. तर त्याच्यानंतर घ्यायचं आपल्याला ह्याच्यामध्ये एक वाटी रव्याला पाव वाटी दही, म्हणजे 3 चमचे असेल हे, 3 चमचे दही घ्यायचं आपल्याला मोठा. आणि हे सगळं मिश्रण आता आपण घेऊया एका बाउलमध्ये. एका बाउलमध्ये घ्यायचं आहे, बाउल थोडासा मोठाच घ्यायचा आहे कारण का आपल्याला हे मिक्स पण करता आलं पाहिजे. आणि जेवढा मोठा बाउल घ्याल तुम्ही तेवढं हे छान असं पुढं काय फायदा होईल ते मी सांगणारच आहे. आता हे थोडं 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 करून मिक्स करायचं, एकदा नक्की बनवून बघा तुम्ही, अतिशय इन्स्टंट इडली आणि छान आहे. आता टाकू ह्याच्यात आपण अर्धा वाटी पाणी. पाणी थोडं थोडंच मिक्स करायचं आपल्याला, जसं रवा पाणी शोषून घेईल तसंच पाणी मिक्स करायचं. वन टाईम पाणी टाकू नका, तसा रवा तुमचा पाणी शोषून घेणार नाही आणि किती पाणी लागते हे तुम्हाला कळणार नाही. तर आता परत ह्याला मिक्स करूया आपण छान असं 1 ते 2 मिनिट छान कंटिन्यू ह्याला फिरवत राहायचं आहे. आता बघायचं हा आपला घट्ट झालेला आहे. आता थोडासा घट्ट झालेला आहे तर परत आपण टाकूया 2 चमचे पाणी आणि 2 चमचे पाणी टाकून ह्याला मस्त परत एक थोडंसं हलवून घेऊया, व्यवस्थित करून ह्याला ठेवायचं आहे आपल्याला आता झाकून. आता झाकून किती वेळ ठेवायचं आहे हे पण लक्षात ठेवा. झाकून ह्याला मोजून आपल्याला 10 मिनिट ठेवायचं आहे, जास्त वेळ ठेवायचं नाही. 10 मिनिटामध्ये आपलं हे रवा सगळं पाणी आणि दही शोषून मस्त हे बॅटर आपलं फुललं जातं आणि लुसलुसीत इडली बनण्यासाठी तयार होतं. अजून काही कृती करायची आहे पुढं, पण ते मी तुम्हाला सांगणारच आहे. आता बघा हे मिश्रण आपलं सगळं रव्यानी पाणी शोषून घेतलेलं आहे आणि घट्ट झालेलं आहे. बघा मस्त कसं छान घट्ट झालेलं आहे यावेळेस. तर चला इथपर्यंत व्हिडिओ बघत आले आहात तर कुठल्या सिटीमधून व्हिडिओ बघताय मला नक्कीच एक कमेंट करून सांगा. तर आता आपण घेऊ टाकूया ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी, थोडंसं म्हणजे अगदी थोडंसं पाणी टाकायचं आपल्याला, जास्त नाही. आणि थोडंसं पाणी टाकून आपण ह्याला परत हलवून घेऊयात. म्हणजे मी पहिलं पण सांगितलं तुम्हाला वन टाईम पाणी टाकायचं नाही आहे आणि आत्ताही आपल्याला वन टाईम पाणी टाकायचं नाही. 2 चमचा पाणी टाकून आपण बॅटरची कन्सिस्टन्सी बघूया आणि कन्सिस्टन्सी चेक करून परत आपल्याला वाटतं थोडंसं पाणी कमी आहे. तर आता बॅटर कसं बनवायचं, किती घट्ट किती पातळ, काही नाही. जसं तुम्ही उडीद डाळीचं तांदळाचं रेग्युलर बॅटर बनवता त्याच कन्सिस्टन्सीचं बॅटर बनवायचं आहे. आणि परत आपण एक 2 चमचे पाणी टाकून ह्याला छान असं मिक्स करून घेऊया. एकदा नक्कीच बनवून बघा तुम्ही. एकदा जरी ही इडली बनवली तुम्ही तर डोसे, साधी इडली, कुठलीही इडली, सगळ्या इडल्या याच्यासमोर फेल आहेत. आता त्याला मारूया आपण तडका. आता तडका मारण्यासाठी घ्यायचे 2च चमचे तेल, अगदी छोटं 2 चमचे तेल घ्यायचे. तेल थोडं कडकडलं की त्याच्यात टाकायचं एक अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरा. हे दोन्ही छान असं तडतडून द्यायचे. मोहरी आणि जिराला छान तडतड तडतड तड झालं की त्यात टाकायचे आपल्याला 1 चमचा हरभरा डाळ, त्याच्यानंतर 1 चमचा उडीद डाळ. हरभरा डाळ आणि उडीद डाळ ह्याचं जास्त छान असं कॉम्बिनेशन असतं. ह्याच्यात टाकूया आपण 5 ते 6 अद्रकचे तुकडे, पुढं मी तुम्हाला सांगणारच आहे ते. आता थोडीशी हिरवी मिरची आणि कढीपत्ता. आता ह्याला छान असं मिक्स करून घेऊया, जेणेकरून ही डाळ आपली छान कडक होईल आणि सगळं हे छान भाजलं जाईल. तूर डाळ आणि उडीद डाळ टाकल्यामुळं काय होतं, अतिशय छान आणि सुंदर असा क्रंचीपणा त्याला येतो इडलीला खाताना आपल्याला. त्याच्यामुळं तूर डाळ आणि उडीद डाळ टाकायला विसरायचं नाही. आता ह्याला छान आपण 1 ते 2 मिनटं मिक्स करून घेऊया. आणि ह्याच्यामध्ये आता मीठ वगैरे काहीच टाकायचं नाही, हे असंच मिश्रण आपल्याला काढून घ्यायचं आहे आणि हे मिश्रण आपल्या ह्या बॅटरमध्ये टाकायचं आहे. आता हा झाला आपला तडका आणि तडका दिल्यानंतर ह्याला आपण टाकूया चवीनुसार मीठ. अर्धा चमचा मीठ टाकलेला आहे मी आणि आता आपण याला हलवून घेऊया. आता सगळ्यात महत्त्वाची कृती म्हणजे मेन आता पुढंच आहे. आता इथं तुम्ही बिलकुल व्हिडिओ स्किप करून नका बघू आणि चॅनलला प्लीज सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घंटीचे बटन दाबा, रिक्वेस्ट आहे माझी प्लीज. तर आता आपण तोपर्यंत इकडे घेतलं आहे इडलीच्या पात्रामध्ये पाणी, स्टीमर आहे माझ्याकडं, स्टीमरमध्ये हे पाणी बॉईल करायला ठेवलेलं आहे आणि आता आपण लावून घेऊया ह्याला ऑइल. आता पहिलं सगळं ह्याला ऑइल लावायचं आहे, ऑइल नाही लावलं तर इडली तुमची खाली चिटकन. आता ह्या बॅटरमध्ये टाकायचं आपल्याला तडका तर आपण मिक्स करून घेतला होता, एक पुडी इनो, अख्खी पुडी टाकून द्यायची, चमच्याने वगैरे टाकत नाही बसायचं. आणि ह्याच्यात टाकूया आपण इनोवरती पाणी. इनोवरती पाणी टाकल्यामुळं काय होतं, हे मस्त असं गॅस बनला जातो इनोचा. आणि ह्याला आता लगेच हलवायचं आहे. आता ही कृती करताना बिलकुलही वेळ वाया घालवायचा नाही आहे, थोडंही थांबायचं नाही, ही कृती आपल्याला फास्ट करायची आहे. इथं जर तुम्ही 1-2 मिनटं गॅप घेतला तर तुमची इडली फुगणार नाही. आता ह्याला कंटिन्यू हलवत जायचं आहे. बघा हे बॅटर आपलं डबल होईल, आता छान असं फुगलं जाईल. चला तर मग व्हिडिओला लाईक केलं नसेल तर प्लीज तोपर्यंत तुम्ही व्हिडिओला एक लाईक करून घ्या आणि कमेंट करूनही मला सांगू शकता तुम्ही की कशी वाटली रेसिपी, आहे की नाही नवीन. चला तर मग ह्याला पटपट आपलं हे मिक्स करून घेतलेलं आहे आणि लगेच आपल्याला ह्या पात्रामध्ये असं इडली हे बॅटर सगळं भरून घ्यायचं आहे. पण बॅटर किती भरायचं आहे ह्यालाही महत्त्व आहे, फुल भरायचं, कमी भरायचं, अर्धं भरायचं. तर बघा फुल भरायचं नाही आहे, कमी भरायचं नाही आहे. मी किती गॅप ठेवला आहे बघा, एवढाच गॅप ठेवायचा आहे. तुम्ही जर फुल भरलं हे तर ज्यावेळेस बॉईल होईल आणि फुगल, हे सगळे एकमेकाला चिटकलं जाईल, इडली तुमची व्यवस्थित फुगणार नाही. त्यामुळे ह्याला फुगायला अशी थोडीशी जागा ठेवायची आहे. आता ठेवूया आपण पाणी तर गरम केलेलंच आहे पहिलं, हे डायरेक्ट इडली पात्रामध्ये. आणि आता स्टीमरमध्ये ठेवल्यानंतर ह्याला लगेच झाकून ठेवायचं आहे आणि झाकून ठेवल्यानंतर ह्याला किती वेळ शिजवायचे हेही महत्त्व आहे. गॅस किती ठेवायचा. आता गॅस ठेवणं महत्त्वाचं आहे. गॅस एकदम स्लो नाही ठेवायचा, तुम्हाला स्लोपेक्षा हलकासा मोठा ठेवायचा आहे. एकदम फास्टवरती बिलकुल शिजवायचं नाही. फास्टवरती शिजवलं तर तुमची इडली अशी फुगणार नाही आहे. तर एकदम स्लोपेक्षा थोडासा तुम्ही मीडियम फास्ट गॅस ठेवून ह्याला मोजून 10 मिनटं शिजवा. 10 मिनटानंतर बघा ही आपली इडली झाली आहे छान मसालेदार आणि चटकदार इडली. अशी इडली तुम्ही पहिलं कधी खाल्ली का नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा आणि कशी वाटली रेसिपी हे पण सांगा. आणि चॅनलला सबस्क्राईब केलं ना तर प्लीज सबस्क्राईब करून घंटीचे बटन दाबा. बघा आता मी तुम्हाला दाखवतो कशी जाळीदार मस्त लुसलुसीत इडली तयार झालेली आहे. आणि आतमध्ये जो तडका आपण दिलेला असतो, तडका दिल्यामुळं काय होतं, तडक्यामध्ये तेल असतं ना, त्याच्यामुळं पण सॉफ्ट मस्त असं ह्याला स्ट्रक्चर येतं आणि सॉफ्ट इडली बनली जाते. बघा तर बघितली ना कशी मस्त एकदम सॉफ्ट झालेली आहे. तर अशाच तुम्हाला नवीन नवीन रेसिपी बघायची असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटेचे बटन दाबा. अजून एक टिप्स सांगणार आहे तुम्हाला मी, महत्त्वाची टिप्स म्हणजे बॅटर. ज्यावेळेस आपण दही टाकतो ना तर दही तुम्हाला एकदम आंबट घ्यायचं आहे. ही टिप्स महत्त्वाची आहे, लक्षात ठेवा तुम्ही. दही तुम्हाला एकदम छान असं आंबट घ्यायचं आहे. आता मी दाखवतो तुम्हाला ही एक वाटी तूप आणि चटणी. एक चमचा तूप टाकायचं आणि थोडीशी चटणी घ्यायची त्याच्यावरती. ही इडली खाण्यासाठी अतिशय सुंदर म्हणजे अतिशय चटकदार आणि जिभेवर रेंगाळणारी चव आहे. तर रेसिपी नक्कीच ट्राय करून बघा. आवडली तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करून सांगा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.